यवतमाळच्या पुसद येथे आदिवासी बांधवांनी आक्रोश मोर्चा काढला. आरक्षण वाचविण्यासाठी मोठ्या संख्येने समाज बांधवांनी रस्त्यावर उतरून सरकारचा निषेध व्यक्त केला. हैदराबाद गॅजेटनुसार आदिवासी प्रवर्गात बंजारा समाजाला समाविष्ट करावे अशी मागणी बंजारा समाजाकडून करण्यात आली आहे. याचाच विरोध म्हणून यवतमाळच्या पुसद येथे आदिवासी बांधवांनी एकत्रित येत आक्रोश मोर्चा काढून सरकारचा निषेध करण्यात आला. आदिवासी समाजाला सामाजिकतेच्या आधारे भारतीय संविधानात आरक्षण देण्यात आले आहे, ते कोणत्याही जातीला देता येत नाही. असे असताना हैदराबाद गॅजेटला अनुसरून महाराष्ट्रातील बंजारा, वंजारी, कैकाडी, हटकर, धनगर इत्यादी जाती अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण मागत आहेत. त्यामुळे इतर जातींचा आदिवासींच्या आरक्षणात समाविष्ट करू नये, अन्यथा आदिवासी समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा आदिवासी बांधवांनी मोर्चा दरम्यान दिलाय.
नाही, आवाज येतो, बोला.
इथे माईक जवळ आवाज आणि तुमचा येतो.
2 सप्टेंबरच्या नंतर
येणाऱ्या 7 तारखेला
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये
आदिवासी आरक्षण
मूळ आदिवासींच्या घटनात्मक आरक्षणाच्या संदर्भामध्ये
सूचना विनंती आहे
एक नवीन वातावरण निर्माण करून आदिवासी समाजामध्ये भीतीचं वातावरण निर्माण करण्याचं काम काही जमातीकडून या ठिकाणी केल्या जात आहे.
स्वयंसेवक आणि
तर प्रामुख्याने या राज्यामधल्या आदिवासीच्या चौकटीमध्ये येण्यासाठी कुठल्याही प्रकारचं निकष पूर्ण न करू शकणाऱ्या गडगंज आणि श्रीमंत असलेला बंजारा समाज आम्ही आदिवासीच्या या परिशिष्टामध्ये सुरुवातीपासून आहोत अशा पद्धतीचा उद्घोष करून हे आरक्षण या ठिकाणी मागतायत. हे मुळातच असंवैधानिक आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1950मध्ये भारतीय संविधान या देशाला अर्पण करत असताना देशाच्या या संविधानामध्ये अनुसूची 13मध्ये त्या तत्कालीन परिस्थितीमधला असणाऱ्या सर्व रेकॉर्ड्स नियमबाह्य केलेले आहे, कालबाह्य केलेले आहेत. त्याच्यामुळे कुठलीही सूची, कुठलंही गॅजेट, कुठलंही प्रकरण त्या ठिकाणी या आरक्षणाला त्या ठिकाणी बाधा करू शकत नाही, लागू होऊ शकत नाही. मानववंशशास्त्रज्ञाच्या माध्यमातून वेगवेगळ्या ज्या काही निकष आमच्या आहेत त्या सगळ्या निकषांची पूर्तता करून घटनाकाराने 342व्या कलमाच्या अंतर्गत हे संवैधानिक आम्हाला आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे आणि म्हणून त्या आरक्षणामध्ये कुणालाही येता येणार नाही, ही आमची मुळातच मूळ मागणी आहे.
परंतु जाणीवपूर्वक अनेक वर्षापासून कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आम्हाला आदिवासी होता येईल काय, आदिवासींचे हक्क आणि अधिकार आपल्याला आपल्या पदरात पाडून घेता येईल काय, अशा पद्धतीचा प्रयत्न काही राजकारणी मंडळी, काही चाणाक्ष लोक या ठिकाणी करत नाहीत आणि ह्या सगळ्या गोष्टीला आमचा पूर्णमूळ आदिवासी लोकांचा कडाडून विरोध आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून सरकारला सुद्धा आम्ही विनंती केली आहे. मागच्याच 12 सप्टेंबरला राज्याचे मुख्यमंत्री आणि संबंधित विभागाला मी पत्र लिहून निकष कसे निकषामध्ये येऊ शकत नाही हे रीतसर आम्ही कळवलेलं आहे. मागच्या 24 तारखेला या राज्याचे चारही खासदार, मला धरून 26 आमच्या विधानसभेमधले असणारे आमदार, प्रशासकीय सेवेमधले आमचे वरिष्ठ अधिकारी, सेवानिवृत्त अधिकारी, या राज्यामध्ये काम करणारे सर्व वेगवेगळ्या संघटनेचे आमचे नेते, त्यांचे प्रतिनिधी यांची एक सामूहिक त्या ठिकाणी बैठक झाली. आम्ही कुठल्या वेगवेगळ्या पक्षाच्या नेतृत्वाखाली जरी काम करत असलो परंतु आमच्या हक्कावर या ठिकाणी अतिक्रमण होण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि म्हणून हे कदापि आम्ही या ठिकाणी सहन करणार नाही, अशा पद्धतीचा एकमुखी निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे. मला विश्वास आहे हे संवेदनशील देवेंद्र फडणवीस सरकार आहे, हे सरकार निश्चितच आदिवासींच्या बाजूने सकारात्मक त्या ठिकाणी निर्णय घेईल, याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. परंतु माझी विनंती आहे की या ठिकाणी ज्या लोकांनी अशा पद्धतीने गैरमार्गाने आदिवासीमध्ये अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी कृपया थांबवलं पाहिजे. आणि अलीकडे तर त्यांनी भूमिका बदलली, आमच्यामध्ये दुविधा स्थिती निर्माण करण्याचं काम त्यांनी सुरू केलं आहे. आम्ही तुमच्या 60% आरक्षणामध्ये येत नाही, आम्हाला जे काही ओबीसीचं आरक्षण जे काही मिळालेलं आहे ते आरक्षण जोडून आम्हाला आदिवासींचा दर्जा द्या, हा जो दुपटीपणा यांनी जे सुरू केलेला आहे मुळातच यामुळं आदिवासींच्या आरक्षणाला त्या ठिकाणी धोका निर्माण झालेला आहे आणि हे धोका होऊ नये म्हणून माझा संपूर्ण राज्यामधला आदिवासी समाज सजग आणि जागरूक राहिला पाहिजे, याच एका उद्देशासाठी आमचा हा मोर्चा या ठिकाणी होत आहे.
आदिवासी विकास राज्यमंत्री जे आहेत इंद्रनील नाईक यांनी गोर बंजारा समाजाला आरक्षण जर नाही मिळालं तर आपण राजीनामा देऊ अशी सुद्धा भाषा केलेली आहे.
आजच्या सभेमध्ये माझी भूमिका स्पष्ट करताना मी सांगितलेलं आहे, ते राज्याच्या सरकारमधले असणारे मंत्री असताना खरं म्हणजे असंवेदनाक अशा पद्धतीने भूमिका मांडणं चुकीचं आहे. त्यांनी सांगितलं पाहिजे की न्यायाच्या दिशेने आरक्षण देण्याच्या ज्या काही निकषाने त्याची पूर्तता करण्याचे पात्र असतील ते जरूर त्यांनी प्रयत्न केलं पाहिजे, परंतु एकट्या जातीचे ते या ठिकाणी मंत्री नाहीत, संपूर्ण राज्यातल्या असणाऱ्या संपूर्ण 12 कोटी असणाऱ्या समाजाचे त्या ठिकाणी ते प्रतिनिधी आहेत. त्यांनी असं करायला नको होतं पण केलं असेल, परंतु त्या गोष्टीमध्ये मला जायचं नाही. आम्ही मात्र सर्व आदिवासीचे लोकप्रतिनिधी सक्षम आम्ही समाजाच्या बाजूनं या आरक्षणाच्या संरक्षणासाठी सक्षम आम्ही या ठिकाणी लढत राहणार आहोत आणि भविष्यात लढत राहणार आहोत.
आपणही एक विधान केलं होतं, त्या विधानावर आपल्याला सुद्धा ट्रोल करण्यात येतोय समाज माध्यमावर सुद्धा आणि जनतेमध्ये सुद्धा.
मी बोलत असताना हे म्हणालो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे निकषाची पूर्तता करून संविधानात घटनात्मक आरक्षण दिलेलं आहे, जोपर्यंत संविधान आहे तोपर्यंत आमच्या आरक्षणाला कोणी हात लावू शकत नाही, असा एक शब्दप्रयोग त्यांना केल्यामुळं त्यांना जर वेदना झाल्या असतील तर माझं त्याच्यात दुःख असण्याचं काही कारण नाही.
सर, सोशल मीडियावर आदिवासी समाजाला सुद्धा अश्लील प्रकारच्या शिव्या देण्यात येत आहे, त्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल व्हावे यासाठी आपण कोणत्या प्रकारची कार्यवाही करणार आहात?
दाखल झाले काही दिग्रसमध्ये दाखल झाले.
ज्या ज्या ठिकाणी आमच्या लोकांनी तशा पद्धतीचे ट्रोल झाले असतील त्या त्या ठिकाणी स्थानिक कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिलेली आहे. बहुतांश ठिकाणी त्या ठिकाणी तसे गुन्हे दाखल झालेले आहेत आणि लवकरच या संदर्भामध्ये आदिवासींचं जे अनुसूचित जमातीचं सल्लागार जे परिषद आहे संविधानिक अशा पद्धतीचं, हिची बैठक राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. त्याच्यामध्ये आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू.
10 तारखेचा मोर्चा आपला कसा असणार आहे, त्याची काय रूपरेषा असणार आहे?
आता इथे आयोजन समितीचे काही मंडळी आली आहे. यवतमाळला 10 तारखेला मोठा मोर्चा होणार आहे. आम्हाला एका संख्या म्हणजे शक्ती प्रदर्शनाचा आमचा मोर्चा नाही. आमचं प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आमच्या आरक्षणाच्या हक्कावर जे काही घुसखोरी करण्याचा प्रयत्न करतायत ते होऊ नये याच्यासाठीच आमचा लढा आहे. कोणा जातीच्या आणि जमातीच्या विरोधामध्ये नाही. त्यांनी त्यांना म्हणत असेल की जास्त शक्ती प्रदर्शन केल्यामुळेच आम्हाला आरक्षण मिळत असेल तर त्यांनी त्या भरमात राहू नये, परंतु निश्चितच यवतमाळचा मोर्चासुद्धा विराट त्या ठिकाणी होणार याच्यामध्ये दुमत असण्याचं काही कारण नाही.
सर, धुळे जिल्ह्यामध्ये आदिवासी युवकाची हत्या झालेली आहे आणि त्याच्या प्रकरणी त्या ठिकाणी नंदुरबारमध्ये त्या ठिकाणी सुद्धा गोळीबार झाला, तर त्याकडे आपण कसं बघता?
हा विषय आरक्षणाच्या व्यतिरिक्त हा विषय असल्यामुळं त्या ठिकाणच्या स्थानिक परिस्थितीच्या नुसार त्या ठिकाणी आमच्या आदिवासी युवकाची हत्या झाली वस्तुस्थिती आहे आणि हा चौकशीचा भाग असल्यामुळं परंतु त्या ठिकाणी आमच्या युवकाला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे, त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे अशा पद्धतीचं आदिवासींनी त्या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि निश्चितच त्या ठिकाणी सरकार आणि न्याय.
आणि माजी आमदार कारपे साहेब, पाचपुते साहेब हिंगोलीहून आले ते आणि त्याचप्रमाणे प्रशांत बोडकेजी आणि इतर सर्व मान्यवर या कार्यक्रमाला येऊन आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार मानतो.
आज पुसद या ठिकाणी संपूर्ण आदिवासी समाजाच्या वतीने आदिवासींच्या अनुसूचित जमातीच्या संरक्षणासाठी संपूर्ण समाज एकवटला आहे. या समाजाच्या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही इतर समाजाला जे जे लोक आमच्या समाजामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे त्यांना आमचं या मोर्चाच्या माध्यमातून आव्हान आहे की आमच्या समाजामध्ये स्वातंत्र्याच्या 75 वर्षामध्ये आजपर्यंत अनुसूचित जमातीमध्ये कुठली जात किंवा जमात समाविष्ट झाली नाही.
आणि सर्वात महत्त्वाचं, आज या मोर्चाला जे आमचे आदिवासी बांधव आहे, आया बहिणी आहेत, पुरुष मंडळी आहे, यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, दाखवला, त्याबद्दल त्यांचेही मी आभार मानतो. परंतु एक तुम्हाला एक अभिमानाने सांगतो की आदिवासीवर जर अन्याय होऊ द्यायचा नसेल तर आपण सर्वांनी एक होणं फार गरजेचं आहे आणि ही एकी कायम की आपली दिसली पाहिजे या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे आणि आदिवासीवर कुठेही अन्याय झाला त्यावरच आपण तुटून पडलं पाहिजे.
त्यामुळे उगीचच समाजामध्ये तेढ निर्माण करणे, जाती जातीमध्ये भांडणं लावणे, एकामेकावर आरोप प्रत्यारोप करणे, या प्रचार माध्यमाच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो की बंजारा आमचा बंजारा समाज जो आहे हा बंजारा बहुल समाज, आदिवासी समाज गुण्या गोविंदाने राहतो.
या प्रसंगी आपण सर्व सगळ्या अडीअडचणीला मात करून या ठिकाणी आलात आणि मोर्चात सहभाग नोंदवला, याबद्दल मी सर्व महिला भगिनी आणि पुरुष या मंडळीचा आभार मानतो आणि माननीय अध्यक्षांच्या परवानगीने
या गुण्या गोविंदाने राहणाऱ्या समाजातल्या नेत्यांनी या समाजाच्या लोकांना सांगितलं पाहिजे की ते त्यांच्या हक्कासाठी लढत आहे, हे यांच्या हक्कासाठी लढत आहे. आम्ही आदिवासीमध्ये जन्माला आलो, आम्ही आदिवासीच्या संरक्षणासाठी लढू. ते बंजाराच्या पोटी जन्माला आले, ते बंजारासाठी कुठल्याही प्रकारचं आरक्षण मागा, तो त्यांचा अधिकार आहे.
राष्ट्रगीत, यानंतर राष्ट्रगीत होईल, त्यानंतर कार्यक्रम संपेल.
परंतु कोणत्याही आदिवासी नेत्यावर, कोणत्याही आदिवासी
एक साथ साथ.